शेतकऱ्यांसह आदिवासींचे विविध प्रश्न सोडवण्याच्या मागणीसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आणि किसान सभेनं आज आपल्या आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाला घेराव घातला असून ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. मागण्या मान्य न झाल्यास आक्रमक भूमिका घेणार असल्याचा इशारा मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीनं दिला आहे.
आज कलेक्टर मॅडमचा माझ्याशी फोनवर बोलणं झालं, त्यांचा फोन आला होता की आपण चर्चेला यावं. त्यांनी हा विषय केला की काही मागण्या ह्या धोरणात्मक तुमच्या आहेत तर त्या माझ्या स्तरावर नाहीत. मी त्यांना म्हणालो की तुमच्या स्तरावर नाही काही मागण्या, त्या आम्हाला कल्पना आहे, परंतु तुम्ही ह्या मोर्चाचा रेफरन्स घेऊन तुम्ही तशा प्रकारचा एक अहवाल तयार करा आणि महाराष्ट्र सरकारला पाठवा की मोर्चेकरांनी ही मागणी केलेली आहे, काही तुमच्या अखत्यारीत आहेत त्या तुम्ही आता त्वरित सोडवल्या पाहिजेत आणि काही ज्या मागण्या आहेत त्या तुम्ही आम्हाला काही एक वेळ दिली की एक महिना दोन महिना तुम्ही जरी आमच्याकडे वेळ मागाल तरी आम्ही तयार आहोत, परंतु ते आम्हाला लिखित स्वरूपात दिलं पाहिजे.
दरम्यान पालघर जिल्हाधिकारी इंदुराणी जाखड यांनी पालघर आंदोलकांशी चर्चा करण्यासाठी तयार असल्याचं सांगितलं आहे. तत्पूर्वी काल संध्याकाळी हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला होता आणि या मोर्चाच्या प्रतिनिधींनी आपल्या मागण्यांचं निवेदन प्रशासनाला दिलं होतं. प्रलंबित वनपट्टे धारकाच्या नावावर करावेत, स्मार्ट मीटरची सक्ती बंद करावी, जलजीवन मिशनची कामं त्वरित पूर्ण करावीत, पालघर जिल्ह्यात होऊ घातलेलं वाढवण बंदर आणि जिंदाल बंदर रद्द करावं यासारख्या विविध बारा मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. तब्बल सत्तर किलोमीटरचा हा पायी मोर्चा होता. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे डहाणू विधानसभेचे आमदार विनोद निकोले, किसान सभेचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोक ढवळे आणि शेतकरी नेते अजित नवले यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलंय.